राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.
Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्षाच्या शिवस्वराज्य यात्रेचं नगर शहरात डॉक्टर अनिल आठरे पाटील मित्रमंडळाच्या वतीनं भव्य स्वागत करण्यात आलं. यात्रेत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, खासदार निलेश लंके, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, अंकुश काकडे, डॉक्टर अनिल आठरे, शौकत तांबोळी यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर अनिल आठरे मित्रमंडळाच्या वतीनं शिवस्वराज्य यात्रेदरम्यान मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात आलंय.
आज इथं शिवशक्ती प्र जो मोर्चा आहे त्याचं आज नगरमध्ये पदार्पण झालेलं आहे आणि हे नगर जिल्ह्याचं पूर्ण दौरा करणार आहेत. याचा मुख्य उद्देश आहे की समाजाला कळायला पाहिजे की आपण आपलं हे जे सरकार आहे, सध्याचं जे सरकार आहे युतीचं, ते सरकार किती निष्क्रिय आहे आणि कामाच्या बाबतीत आणि लोकांच्या बाबतीत अजिबात त्यांना कळकळ नाही आणि त्याच्यामध्ये लोकांचे जे हाल होते ह्या हाल निस्तरण्यापेक्षा हे लोक नुसतं स्वतःचे टिमटिम वाजवण्यामध्येच गु गुंग आहेत. हे जेव्हा लो लोकांच्या लक्षात येईल ते त्यांना विधानसभेच्या इलेक्शनमध्ये नक्कीच उत्तर देतील. इथं नगरमध्ये जी परिस्थिती आहे, जे खड्डेमय शहर झालेलं आहे, जिथं सरळ एका रस्त्याने चालता येत नाही, ऐन सणासुदीच्या वेळेस सगळे ख खड्डे खांदून ठेवलेले आहेत, लोकांचे धंदे होत नाहीत, लोकांची विक्री होत नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या लो इथलचे जे नेते आहेत, इथलचे जे कारभारी आहेत, त्यांनी असा निर्णय कसं काय घेतला की जो ज्या यांनी लोकांचं नुकसान होईल आणि जनतेचं नुकसान होईल आणि त्यांना जे वर्षाचा धंदा जो दोन महिन्यात होत असतो दिवाळी दसऱ्याच्या वेळेस, तो पण त्यांना करून देत नाहीत. इतकं निगेटिव्ह थिंकिंग कोणत्या पण नेत्याचं नसावं आणि हे आपल्या इथलचे नेते का करतायत हे अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. यात्रा फेजेसमध्ये चालू आहेत, पूर्ण महाराष्ट्राला कव्हर करणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन प्रत्येक वि विधानसभेच्या एरियामध्ये जाऊन ते सगळे कार्यकर्त्यांना, सगळ्या लोकांना भेटणार आहेत, त्यांचे प्रश्न समजून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये काय मार्ग निघतो, त्यामध्ये आपल्याला का कसं मदत करता येईल या दृष्टीने सर्वजण एकत्र येऊन इकडं जा जात आहेत, सर्व लोकप्रतिनिधींना भेटत आहेत आणि लोकांचे हाल अपेष्टा कशा काय कमी होतात, क या कशा काय कमी करता येतील या पाठीमागचा याचा उद्देश आहे. जी सभा होती त्याच्यामध्ये सर्व लोकांनी नगर शहरातल्या खूप चा चांगला प्रतिसाद दिला आणि मी सगळ्यांचा आभारी आहे का त्यांनी मी जे आव्हान दिलं होतं त्याला चांगला प्रतिसाद देऊन अतिशय मोठ्या संख्येने लोक हजर राहिले आणि इथं सगळे मोठे नेते आले होते. जयंतराव पाटील, अमोल कोल खासदार अमोल कोल्हे, नंतर खासदार निलेश लंके, मेहबूब शेख यूथचे अध्यक्ष, नंतर का काकडे साहेब इत्यादी मो पार्टीतले मोठे नेते इथं हजर होते आणि त्यांनी मार्गदर्शन केलं आणि लोक सगळ्या लोकांनी शांतपणे ऐकून घेतलं. आणि असंच आम्हाला आपण सगळ्यांनी प्रतिसाद द्यावा आणि सहकार्य करावे आणि इथून पुढं आपण पॉझिटिव्ह वाटचालीवरती जाऊ आणि हे शहराचं भलं कसं होईल याच्याकडे लक्ष देऊ.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.